पण भगवंताच्याकडे जर ही इंद्रिय गेली तर सगळी इंद्रिय तृप्त होतात. डोळा जो आहे तो भगवंताकडे गेल्यानंतर तो तृप्त होऊन जातो. डोळ्याची भूक काय होते? शांत होऊन जाते. कानाने जर भगवंताची katha ऐकली तर कानसुद्धा काय होऊन जातात? तृप्त होऊन जातात. पाय तृप्त होऊन जातात. आनंद तेथीचा मुखयाची वाचा, बहिरे ऐकती काने रे, आंधळ्याशी डोळे पांगळ्याशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. म्हणून प्राणे मियाची धाले याचा अर्थ करत असताना सगळी इंद्रिय त्यांची तृप्त झालेली आहे. इंद्रिय विषय विसरली काम असं म्हटले. भगवंताचं नामस्मरण करायला लागलं, चिंतन करायला लागल्यानंतर इंद्रिय सगळी काय होतात? तृप्त होतात. म्हणून प्राणे मियाची धाले म्हणजे सगळे इंद्रियाने ते तृप्त झाले असा एक अर्थ घ्या. किंवा प्राण शब्दाचा अर्थ आपण प्राणाचे धर्म जे आहेत क्षुधा किंवा तृषा. माणसाला रोज भूक लागते, माणसाला रोज तहान लागते, पण एकदा का त्याला परमात्म्याचं दर्शन झालं की असं म्हणतात त्याला भूकही लागत नाही आणि तहानही लागत नाही. परीक्षिती राजाला शुकाचार्य भागवत सांगायला लागले. चार दिवस झाले भागवत सांगून, पण परीक्षिती राजा असं म्हणतात उठलाच नाही. शुकाचार्य म्हणायला लागले राजाला, अरे बाबा आपल्याला काय एक तास झाला तरी असं वाटतं किती झालं आणि किती नाही. सहा चार दिवस झाले चाललेली आहे भागवत katha. परीक्षित राजा जेवायला उठला नाही, झोपायला उठला नाही, पाणी प्यायला उठला नाही. मग राजाला विचारलं, अरे राजा चार दिवस झाले मी तुला katha सांगतोय, अजून तो उठला नाही, थोडं भूक बीक लागली असेल, तहान लागली असेल, जरा पाणी पिऊन ये. परीक्षित राजा म्हणला, देवा तुमच्या मुखातून ऐकत असलेलं हे जे अमृत आहे आणि याच्यामुळे मला भूकही लागत नाही आणि मला तहानही लागत नाही. अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू क्षुधे तृषेचा आडदरू नाही तया असं म्हटले. प्रसादे सर्व दुःखानाम त्याच्यावरच्या ओव्या आहेत. त्याला तहान लागत नाही, त्याला भूक लागत नाही, त्याचे प्राण जे आहेत ते संतुष्ट झाले. प्राणे मियाची धाले असं म्हटले. आणि प्राण शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी जीवन घ्या, प्राण घ्या, त्यांचं सगळं जीवन जे आहे ते माझ्या तृप माझ त्यांचं जीवन माझ्यामुळे सगळं तृप्त झालेलं आहे. हो, जीव जिती जीवना संगे मच्छा मरण त्या वियोगी असं म्हटलेलं आहे. त्यांनी आपले प्राण सगळे माझ्या ठिकाणी ठेवलेले आहेत.
तद्विस्मरणे परम व्याकुलता येते. माझ्यामुळे त्यांची सगळी इंद्रिय तृप्त झालेली आहेत, माझ्यामुळे त्यांच्या त्यांचे प्राण तृप्त झालेले आहेत, माझ्यामुळे त्यांचं जीवन तृप्त झालं आहे. म्हणून प्राणे मियाची धाले. अहो किती झाले, किती तृप्त झालेले आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात जीवो मरो विसरले बोधाची भुली. त्या बोधामुळे, माझ्या चिंतनामुळे जीवो विसरले आणि मरो विसरले. हे जगायचं सुद्धा विसरून गेलेले आहेत आणि मरायचं सुद्धा विसरून गेलेले आहेत. आता जगायचं विसरून गेले म्हणजे काय आणि मरायचं विसरून गेलं म्हणजे काय? जगायचं विसरून गेले या शब्दाचा अर्थ आहे जिवंत असताना सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारे देहाचं तादात्म्य राहिलेलं नाही. जीवन जगत असताना सगळा व्यवहार त्यांचा जसाच्या तसा चालू आहे, पण मी व्यवहार करतोय, हे शरीर माझं आहे अशी भावना नाही. अशी स्थिती त्यांची झालेली आहे. कोणी एकी भुलली नारी, विकता गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला म्हणे, हां तोची वदनी उच्चारी. जरी त्या ठिकाणी बाजाराला गेली, सगळं काही व्यवहार आहे, घरचा सगळं काही केलं पाहिजे, आणि बाजाराला गेल्यानंतर कोणी एकी भुलली विकिता गोरस घ्या म्हणे हरी, दुडी वळी दुडी गवळणी साते निघाली, गवळणी गोरस मनो विसरले. दूध घ्या दही घ्या म्हणायचं विसरलेली आहे, जीवो विसरले. मग काय गोविंद घ्या कोणी दामोदरू घ्या, तुम्ही गोविंद घ्या दामोदर घ्या, तव तव हसती मथुरेच्या घे. म्हणजे जीवनामध्ये हे सगळं विसरलेलं आहे, आनंद झालेला आहे, भगवत स्वरूपामध्ये मन लागलेलं आहे, त्यामुळं बाह्य गोष्टीचा सहजच त्या ठिकाणी काय पडलेला आहे, विसर पडलेला आहे. मै भोली घर जानी बाट, गोरस बेचने आई हाट, कान्हारे मनमोहन लाल, सबही सबही देखू विस हा विसरू गोपाल. कान्हारे मनमोहन लाल, सबही बिसरू देखे गोपाल. भगवंताला पाहिल्यानंतर सगळ्याचा विस अवघियाचा विसर झाला, अशा प्रकारे त्यांची अवस्था झालेली आहे. याला म्हणायचं जीवो विसरले. म्हणजे अनेक गोष्टींचा आपोआप त्यांना विसर, ह्या देहाचा सुद्धा काय झालेला आहे, त्यांना विसर पडलेला आहे. तुकाराम महाराज जेवायला बसले तर मीठ टाकलंय का नाही ते त्यांना कळत नाही. काय खातो आम्ही कासया सांगा ते कैसे, आपण नेहमी गोष्ट ऐकतो, म्हणून त्यांना या देहाचा सुद्धा विसर पडलेला आहे. जीवो विसरले. रस्त्याने आता ही वारकरी मंडळी सगळी जातात, काही काही वारकरी मंडळींना झोपसुद्धा नाही.
दिवसभर चालायचं, संध्याकाळी कीर्तनाला उभं राहायचं, कीर्तन संपलं की थोडं बसलं की परत लगेच जागर सुरू होतो. बारा वाजताच, बारा ते दोन जागर, दोनला अडीचला तर काकड्याचं भजन सुरू. काकड्याचं भजन संपलं की पर सहा वाजता चालायला सुरुवात करायची. त्यांना जर आपण म्हणलं तुम्हाला शरीराचा त्रास होत नाही का, ते म्हणतात काही शरीराकडं आमचं लक्ष नाही आहे. हो, गेले काय मग देह जाऊ अथवा राहू, आम्ही तो केवळ वस्तूचे आहो. काय दोरी सर्पत्व वाहू दोराची कडून. म्हणून जीवो विसरले म्हणजेच सगळ्या व्यवहारातल्या क्रिया ज्या आहेत त्याचा विसर पडलेला आहे, भगवत स्वरूप ते झालेले आहेत. मरो विसरले, जीवन विसरले, जन्मवर विसरले, त्याच्याऐवजी मरणसुद्धा ते विसरले. हां, मनासहित पालटे काया, मरणसुद्धा त्या ठिकाणी, मरण माझे मरून गेले मज केले अमर. मरणाची सुद्धा चिंता त्यांना राहिलेली नाही, जगण्याची चिंता राहिली नाही, मरण्याची सुद्धा चिंता राहिलेली नाही. मरण नावाची गोष्ट ते विसरून गेलेले आहेत, जीवन नावाची गोष्ट ते विसरून, कारण मरण जरी असेल तर शरीराला आहे. आम्ही तो केवळ वस्तूचे आहो, परमात्मा स्वरूप झालेले आहेत, भगवत स्वरूप झालेले आहेत. म्हणून मरण येतं हे सुद्धा ते विसरले. आणि जीवनामध्ये जीवन आहे देह तादात्म्य हे सुद्धा ते विसरले. जीवो मरो विसरले, पण कशामुळे विसरले? नाहीतर विसरणं अनेक विसरवणाऱ्या गोष्टी आहेत, पण कशामुळे विसरले आहे? एखादा मनुष्य मद्यप्राशन केल्यानंतर सुद्धा विसरतो, त्याला काहीच कळत नाही, आहे की नाही? तेवढ्यापुरतं थोडंसं मद्यप्राशन केलं की तो त्या ठिकाणी देहाला विसरून जातो. काय कपडे जरी अंगावर आहेत का, आपण कुठं पडलोय, काय पडलोय, काही त्याला भान राहत नाही. पण तो विसर चांगला नाही बरं का, तो तमोगुणी विसर आहे. व्यसनाने झालेला विसर हा तमोगुणी विसर आहे, विसर आहे, निंदनीय विसर आहे. त्याची सगळ्या लोकांनी काय केलेली आहे, निंदा केलेली आहे. किंवा एखाद्याला काही आजार झाला, अपघात झाला की सुद्धा माणसाला विसर पडतो. म्हातारपणी तर आपोआपच माणसांना काय पडतो, विसर पडतो. नातू आल्यानंतर त्याला विचारतो, कोण रे तू? तो तीन वेळा सांगतो मी तुमचा नातू आहे, पण तरी विचारतो म्हातारा. त्याचा अर्थ काय झाला, आता थोडा विसर झालेला आहे. वयामुळे झालेला विसर आहे, रोगामुळे झालेला विसर आहे, व्यसनामुळे झालेला विसर आहे, हा वेगळा आहे. आणि हा जो विसर त्याला पडलेला आहे भगवंताच्या चिंतनामुळे पडलेला आहे विसर. हा विसर जो आहे तो चांगला विसर आहे. तुकाराम महाराज देवाला म्हणतात, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशी राजा कळो आले. देवा माझ्या देहाचा मला विसर पाड. आणि विसरणं सोपं नाही बरं का, अवघड आहे. माणसाला विसरता येत नाही. का दुःख आहे जीवनात? विसरता येत नाही म्हणूनच दुःख आहे. एकनाथ महाराजांच्याकडे आपण सांगत असतो नेहमी, एक मनुष्य गेला आणि म्हणायला लागला, महाराज मला देवाचं दर्शन घ्यायचं आहे. एकनाथ महाराज म्हटले उद्या ये म्हटले. देवाचं दर्शन एवढं काही सोपं आहे का हो? आला आणि लगेच मला देवाचं दर्शन घ्यायचं आहे. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते म्हटलंय. गेला नाथ महाराजांच्याकडे दुसऱ्या दिवशी. नाथ महाराज म्हटले पण येत असताना काहीतरी लक्षात ठेवून ये. येता येता काही लक्षात ठेवून ये, काहीतरी लक-, कुठे काही वस्तू लक्षात ठेवून ये, एखादा प्राणी लक्षात ठेवून ये. गेला नाथ महाराजांच्याकडे, हा तुम्ही म्हटले होते लक्षात ठेवून ये आणि देवाचं दर्शन तुला करून देतो. नाथ महाराजांनी एक अर्धा ग्लास दूध आणलं, म्हणले हे दूध प्यायचं, देवाचं दर्शन होईल. म्हटलं बरं एवढं सोपं आहे का? हो म्हटले सोपं आहे, अवघड पण आहे. हे दूध प्यायचं, पण दूध पित असताना जे तू लक्षात ठेवलेलं आहे ते आठवलं नाही पाहिजे. काय लक्षात ठेवलंय तू? म्हटलं काय नाही, येताना एक कुत्रा मरून पडला होता तो लक्षात ठेवून आलो. तेवढं कुत्रं लक्षात येऊ द्यायचं नाही आणि दूध प्यायचं. तो म्हणला काय अवघड आहे. घेतलं दूध प्यायला, तेवढ्यात कुत्र्याचं तोंड समोर आलंच. परत ठेवलं, परत दूध प्यायला घेतलं, कुत्र्याची शेपटी समोर आली. अर्धा तास झाला, एक तास झाला, पूर्ण दिवस गेला. नाथ महाराजांना म्हटलं महाराज कुत्रं विसरणं शक्य? नाथ महाराज म्हटले एक क्षणभर कुत्रं पाहिलं आणि ते जर विसरणं शक्य नाही तर जन्मभर संसार केलेला आहे, कसं काय विसरशील लगेच? शक्य नाही. त्याच्याकरता देवाची कृपा लागते, संतांची कृपा लागते. तुकाराम महाराज देवाला म्हणतात, देवा आता ऐसा करी उपकार, माझ्यावर देवा उपकार करा, देहाचा विसर पाडी मज, काही ऐशी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे, नाठवोनी देह पायाचे चिंतन, असं म्हटलेलं आहे. म्हणून हा विसर जो आहे पडू शकत नाही, परंतु इथे ज्ञानोबाराय म्हणतात जीवो मरो विसरले बोधाची हे बोली. त्या बोधाची दृढता एवढी आहे. बोध म्हणजे ज्ञान, आणि बो एकमेकाला ते बोध देतायत ज्ञान देतायत, भगवंताची katha, किर्तन याचा परिणाम त्यांच्या जीवनात झाला आहे, त्यांना ज्ञान झालेलं आहे. श्रीगुरूंच्या सहवासात म्हणा, भगवंताच्या कृपेने, आणि ज्ञानाचं सामर्थ्य आहे की त्या ज्ञानामुळे भूल पडते, विसरतो मनुष्य. भगवत स्वरूप झाल्यानंतर बाकीचं सगळं आपोआप त्याचं काय जातं, विसरून जातो. जीवो मरो विसरले बोधाचे बोले, जगणंही विसरले, मरणाचे बल विसरलं. आणि मग काय करतात ते, अशा प्रकारे त्यांच्या अवस्था झाल्यानंतर ते गप्प बसत नाही बरं का, ते वारीला जातात. अनेक भक्त त्या ठिकाणी वारीमध्ये असतात, तिथे त्यांची काय अवस्था असते. मग बोधाचे नि माझे नाचते संवाद सुखाची भोजे, आता एकमेका घेपे दिजे बोधची वरी. मग बोधाचे नि माझे, माझ शब्द वापरलाय ज्ञानोबारायांनी. बोधाचे नि माझे, माझे म्हणजे बोधामध्ये असाही अर्थ आपण घेऊ शकतो, किंवा बोधाची एक प्रकारची ती मस्ती आहे. जसं सामान्य एखादा कुठला आनंद झाला तर जीव काय होतो, मस्त होऊन जातो. ज्ञान नाथ महाराजांनी ओवी लिहिली, जो मोले मदिरा खाये तो तेने छंदे नाचे गाये, जेने ब्रह्मानंद सेविला आहे तो केवीर आहे उगेला. मदिरा प्राशन केलेला मनुष्य जर नाचायला लागतो, गायला लागतो, ज्याला ब्रह्मानंद प्राप्त झालाय तो कसं काय शांत बसेल. यम लब्ध्वा पुमान शुद्धो भवती, त्याच्या पुढे लक्षण सांगितलं मत्तः भवती स्तब्धो भवती, तो सुद्धा मत्त होऊन जातो. एवं व्रतस्वप्रिय नाम कीर्त्या जातानुरागो धृतचित्त उच्चै हसत्य अथ रोदती रवती गायत त्युन्माद व्रत नृत्यती लोकबाह्या. यथा मदिरा मदांदा असं म्हटलेलं आहे. तो नाचू लागतो, आनंद झाला भगवंताचा, तो भगवत स्वरूप झाल्यानंतर आनंद स्वरूप झाला. मग मग बोधाचे नि माझे नाचती संवाद सुखाची भोजे, त्या संवाद सुखामध्ये ते आनंदाने नाचायला लागतात. आणि मग एकमेका घेपे दिजे बोधची वरी, आता यानंतर एकमेकांना ते काय देतात, बोधच देतात. घेपे पण म्हटलंय आणि दिजे पण म्हटलंय, म्हणजे बोधच घेतात आणि बोधच देतात. वास्तविक पाहता त्यांना बोधाची गरज नाही, ते भगवत स्वरूप झालेले आहेत. पण भगवत स्वरूप झालेले असताना सुद्धा वारीमध्ये ते गेलेले आहेत किंवा एकत्र साधू संत आलेले आहेत, तीर्थयात्रेला गेले Namdev महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सगळी संत मंडळी. मग तिथे काय आहे? एकमेका घेपे दीपे बोधची वरी. यांनी यांना बोध द्यायचा, त्यांनी यांना बोध द्यायचा घ्यायचा, नंतर यांनी त्यांना द्यायचा, त्यांनी यांना. बोधाची कमतरता कुठेच नाही, पण त्यांच्या त्या बोधामुळे बाकीच्या सगळ्या लोकांना आनंद मिळतो. येणे बोधे आम्ही असू सर्व काळ, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. बोध दिला मज सांगाते, मार्ग दाविला नीट, भ्रांती हे समूळ गेली, दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट, एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ आहे. मग त्या बोधामध्ये ते तल्लीन होऊन जातात. आता एकमेका घेपे दिजे बोधाची वरी, कशा प्रकारे एकमेकाला बोध देतात ज्ञानोबारायांनी उदाहरण दिलं. जैशी जवळिकेची सरोवरी, उचंबळलिया कालविती परस्परे, मग तरंगाशी धवळारे तरंगची होती. कशा पद्धतीने एकमेकाला बोध देतात तो? म्हणजे जैशी जवळिकेची सरोवरे. सरोवराची उपमा दिला, दोन सरोवर आहेत, तुडुंब भरलेली दोन सरोवर आहेत, ती एकमेकाच्या जवळ आहेत. आणि भर वारा सुटला, वारा सुटल्यानंतर आता दोन्ही भरलेली सरोवर आहेत. मग काय होईल? याच्यातलं पाणी याच्यात येतं आणि याच्यातलं पाणी याच्यात येतं, दोन्ही भरलेली सरोवर आहेत. तसं हे दोन महात्मे एकत्र आल्यानंतर यांना सरोवराची उपमा का दिली? सरोवरातलं पाणी जसं निर्मळ असतं तसं संतांचा बोधसुद्धा निर्मळ असतो बरं का. निर्मळ चित्ते झाली नवनीते, हम्म निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा पाजर सुटती रे. नाही, आतमध्ये काहीतरी आहे ना. निर्मळ चित्ते झाली नवनीते, हम्म मध्ये काहीतरी राहिलं. अशा प्रकारे निर्मळ चित्त असल्यामुळे त्यांना सरोवराची उपमा दिलेली आहे. आणि दोन सरोवर शेजारी शेजारी आहेत, जवळिकेची सरोवरे उचंबळलेली आहेत, ते उचंबळतात. वारा आल्यानंतर ते सरोवर जसं पाणी उचंबळतं तसं एखाद्या महात्म्याने एखाद्याला प्रश्न विचारणं म्हणजे वारायणच आहे. ज्ञानेश्वर महाराज Namdev महाराजांना विचारतात आणि मग Namdev महाराज सरोवरच आहे, उचंबळलं, त्यांनी बोलायला सुरुवात करायची. मग ज्ञानेश्वर महाराजांना Namdev महाराजांनी विचारायचं, मग ज्ञानेश्वर महाराजांनी सांगायचं उचंबळलिया कालविती परस्परे.
तरंगाशी धवळारे तरंगची होती. मग इकडले तर पाण्याचे तरंग तिकडं, तिकडले पाण्याचे तरंग तिकडं, सरोवराला शोभा. नुसती सरोवर असल्यावर शोभा आहे का? पण जेव्हा वारा आल्यानंतर इकडचं पाणी तिकडं, तरंग अशी धवळारे तरंगाची होती, म्हणजे त्या तरंगाला तरंग घरच होतात. म्हणजे आनंदाचे डोई आनंद तरंग, हा आनंदाशी हो, अशा प्रकारे त्यांची स्थिती होती की त्या ठिकाणी तरंग मग काय उचंबळली या कालती ती परस्परी, मग तरंगाशी धवळारे तरंगची होती. त्याच्यामध्ये आनंदरूप दोन्ही आहेत, पण त्यांचा चाललेला जो संवाद आहे, त्यांची जी चर्चा आहे, हेच कोणी त्याच्यावर आलेले तरंग आहेत आनंदाचे. त्या तरंगामध्ये सगळ्यांना आनंद प्राप्त होतो, सगळे जीवांचा उद्धार त्याच्यामध्ये होतो. म्हणून तरंगाशी धवळारे तरंगची होती, अशा प्रकारे स्थिती त्यांची प्राप्त होते. आणि तैशी एर एरांची मिळणी पडत आनंद कल्लोळाची वेणी, तेथ बोध बोधांची लेणी बोधची मिरवी. अशा प्रकारे एकमेकांना ते भेटायला लागले, एकमेकाला ज्ञान देऊ लागले, चर्चा करू लागले, भगवंताची चर्चा, भगवंताचं चिंतन. एर एरांची मिळणी पडत आनंद कल्लोळाची वेणी, त्याच्यामध्ये आनंद कल्लोळाची वेणी पडते. वेणी म्हणजे काय? वेणी जी असते, स्त्रिया केसाची काय घालतात? वेणी घालतात. त्या वेणीमध्ये इकडचा पदर इकडं जातो आणि इकडचा पदर इकडं जातो, इकडचा पदर इकडं जातो, इकडचा पदर इकडं जातो, असं आपल्याला दिसून येतं. तसं इथं आनंदाचे कल्लोळ आहे, त्याची वेणी होते. म्हणजे यांचा आनंद इकडं आणि यांचा आनंद इकडं, दोन्ही आनंदाने भरलेलेच आहेत. पण हे त्यांना आनंद देतात, ते यांना आनंद देतात. यांच्या शब्दाने त्यांना आनंद होतो, त्यांच्या शब्दाने यांना आनंद होतो. म्हणजे आनंद कल्लोळ, आणि नुसता आनंद नाही, संतांची गावी प्रेमाचा कल्लोळ असं म्हटलेलं आहे. कल्लोळ असतो आनंदाचा. आता वारी निघाली, वारीमध्ये काय आनंदाचा नुसता कल्लोळ आहे, आनंदाचा पूर आला, आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या असं म्हटलेले आहे. आनंदाला पूर आलेला आहे, आनंदाचा हल्ल कल्लोळ माजलेला आहे. आनंदाचे डोही आनंद तरंगाशी स्थिती प्राप्त होते. तशी एर एराची मिळणी पडत आनंद कल्लोळाची वेणी, ते तर बोध बोधांची लेणी बोधची मिरवी. मग आता बोधाला लेणी कशाची आहेत? बोधाचीच. बोधाला शोभा कशामुळे आहे? बोधामुळेच आलेली आहे. यांनी त्यांना बोध द्यायचा, त्यांनी यांना बोध यायचा. वास्तविक पाहता दोघांचा बोध सारखाच आहे, परंतु त्या बोधाला बोधच अलंकार रूप होतो.
यांनी बोध दिला. वेगवेगळ्या शब्दामध्ये भगवंताचं वर्णन करायचं. एक गवळण जी आहे ती म्हणायला लागली, एक एकटाची असोनी एकला, विश्वे विश्वाकार होनिया ठेला, जया परी हा तैसाची गमला, नंदनंदन हा आचोजा अंबुलाव. ऐशा गवळणी त्या बोलती परस्परी. लगेच दुसरीने म्हणायचे, एकले नकंठेची म्हणून या येणे, केली निर्माण चौदा ही बुध भुवने, गगनचंद्र सूर्य मेघतारांगणे, पाचही महाभूते भौतिके भिन्ने भिन्ने हो. अशा प्रकारे एकमेकाला बोध देणं, बोधाला अलंकार बोधच होतात. बोध बोधाची लेणी बोधेची मिरी मिरवी. कशा पद्धतीने? जैसे सूर्य सूर्या ते ओवाळले की चंद्रे चंद्रम्याक्षेमध्ये धले, ना तरी सरिसेनी पाडे मिनले दोन्ही ओघ. सूर्याने सूर्याला ओवाळला. आता सूर्याने सूर्याला ओवाळायचे, कारण हे पण सूर्यच आहे, हे पण सूर्य. दोन महात्मे एकत्र आले, दोघांचं ज्ञान सूर्यासारखंच आहे. अनेक ठिकाणी संतांना सूर्याची उपमा दिली की नाही? काय मार्तंड जे तापहीन हो, अहो जगातला सूर्य तर त्या ठिकाणी लोप पावणार आहे, पण संत म्हणजे कसे सूर्य आहेत? सुसडा सूर्यकणाचाराशी, नित्य उदयो ज्ञानी अशी, अस्तमानाचे जयाशी आडनाव नाही. हा सूर्य तरी लोप पावतो, पण हे असे सूर्य आहेत. ते जे सूर्य जैसे सोजवळ, परी तेही अस्तव्य हे किडाळ असं म्हटले. म्हणून अशा प्रकारे सूर्यासारखं ज्यांचं ज्ञान आहे, तो सूर्याची परी तुका लोका तुका लोकी क्रीडा करी, म्हणून सूर्यासारखं त्यांचं ज्ञान आहे. आता ह्यांचंही ज्ञान सूर्यासारखं, यांचंही ज्ञान सूर्यासारखं आहे. आणि हे यांना ज्ञान सांगतात, ते ज्ञान त्यांना सांगतात. म्हणजे सूर्य सूर्या ते ओवाळिले, जैसे सूर्य सूर्या ते ओवाळिले की चंद्रे चंद्रम्याक्षेमध्ये धले. आणि एका चंद्राने दुसऱ्या चंद्राला आलिंगन द्यावं. चंद्रमे जे अलांछन म्हटलेले, अलांछन चंद्रमा संत आहेत. ते जे पळी शीत, ते जे परी शीतळ शशांकाचे, असे असणारे संत जे आहेत, एका चंद्राने दुसऱ्या चंद्रांना आलिंगन देणं देणं आहे. त्यांनी एकमेकाला बोध देणं म्हणजे कशा पद्धतीने आहे? एका चंद्राने दुसऱ्याला आलिंगन देणं. ना तरी सरसेनी पाडी मिळले दोन्ही वे ओ ओघ, दोन्ही ओघ, दोन नद्याचे ओघ सारख्या योग्यतेने एकमेकात मिसळावे. जसं इकडून गंगा आली आणि तिकडून यमुना आली, गंगा आणि यमुना किंवा दोन गंगा आहेत एकत्र मिळाल्या, त्यात ज्याप्रमाणे तुका म्हणे गंग आपलं तेथे ओघ नाम त्रिवेणीचा.
हा, म्हणून तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, त्याचा पूर्वार्ध पाहिजे. देव भक्त आणि नाम तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. म्हणून अशा प्रकारे ते दोन्ही नद्याच आहेत, दोन्ही संत गंगेसारखेच आहेत आणि ते एकत्र येतात, एकत्र भगवंताचं चिंतन करतात आणि त्याचा फायदा सगळ्या आपल्याला होतो. त्या संगमाचा फायदा आपल्याला कसा होतो त्याचाही विचार सांगतात पुढील प्रवचनामध्ये. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की.